हे गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन.
आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ असणारच आहे, तो पुढे जाऊन आपल्याला पाहायलाच मिळेल. पण आपल्या ब्रिजचा नजारा बघा, प्रत्येक टायमाला सुंदर आकर्षण देऊन जातो. आपल्या पूर्ण फॅमिलीसोबत चाललो आहे, वहिनीकडे चाललो आहे, म्हणजे धीऱ्याच्या मामाच्या गावाला गणेश विसर्जन पाहण्यासाठी. खूप छान आयोजन. हो, छान सुंदर व्ह्यू आहे. आजचं आयोजन वाडीचा गणपती विसर्जन पाहायला चाललो आहे, म्हणजेच आपल्या धीरज भाऊच्या सासूरवाडी, धीर्याच्या मामाच्या गावाला. आपली तिकडे त्या झाडाच्या मागे गाडी ठेवली. इकडून प्रवास आहे. ही आपली पश्चिम रेल्वेचे रूल आहे. रेल्वेचा ब्रिज ओलांडून आपल्या गावात जायचं आहे, कारण की त्यांच्या गावात जाण्यासाठी दोनच मार्ग आहेत. एक तर बोटीने पाण्याच्या द्वारे आपण गावात जाऊ शकतो किंवा रेल्वेचा जो ब्रिज आहे तो ओलांडून गावात जाऊ शकतो, कारण की ते एक वैतरणा नदीच्या मध्ये असलेलं एक बेट आहे. पाहू शकतो, इकडे सुद्धा गाड्या लावल्यात, पण इकडचा रस्ता जरा खराब आहे म्हणून आपण गाडी मागेच ठेवली. अनुभव आपला उलट्या करताय, वका क्वाक क्वाक क्वाक. कसं करतात अनु, कसं करतात? कसं गेलं उलटी? असेल तुम्हाला कसा प्रवास करावा लागतो गावासाठी. आता सध्या ना, पहिला तर त्यांना यो ब्रिज देखील नव्हता, जुना ब्रिज होता, तो आपण पुढे दाखवू शकतो. पण आता देखील त्यांना सोय आहे, पण आता याच्यावरनं कशी रेल्वे चालू झाली पुढे, तर कसा प्रवास त्यांना करावा लागतो ते सांगू शकतो. कारण यांना शाळा देखील आहे, पण इतर सोयी आहेत ना मोठ्या मोठ्या, त्या त्यांना गावाच्या बाहेर जाऊनच मिळतात, असं गावात प्रॉपर मिळत नाही. म्हणून त्यांना एखादा ब्रिज भेटला तर त्यांना देखील चांगलं होईल. बघा आपण गाड्या कशा ठेवल्या आहेत, पोलिसांची गाडी आहे. बघा जयभाऊ पण फोटो काढत आहे, कारण की समोर सुंदर नजारा आहे, चंद्र उगवत आहे, सूर्य मावळतीला गेलाच आहे. पाहू शकतात ही वैतरणा नदी आणि ती लाईट दिसते बघा, ते गाव वाडी गाव. तीच वैतरणा नदी त्याच्या पलीकडे देखील वाहते. ते तिकडून ती त्या साईडने देखील जाते, ही इकडूनही जाते, म्हणजे ते मध्येच बेट पडते. म्हणून ते त्याला त्या गावाला चारही बाजूने पाणीचा विळखा आहे. येण्यासाठी इकडून तिथपर्यंत अशी जेटी आहे, त्याने बोटीचा प्रवास होतो. नाही तर असा प्रवास करायचा असेल ना, यो रेल्वेचा ब्रिजच त्यांना पर्यायी मार्ग आहे. एक दुसरा देखील ब्रिज आहे, तो वैतरणा स्टेशनला जोडला जातो. खूप डेंजर प्रवास करावा लागतो आहे गावातल्या लोकांना. पण आता थोडा सुखमय प्रवास होतो आहे, पण जेव्हा ट्रेन या रूटला पण ट्रेन चालू होतील ना, तेव्हा देखील थोडासा प्रवास कठीण होईल.
शासनाने देखील यांच्यासाठी काय करावं, हे खूप मोठं गाव आहे. एखादा ब्रिज द्यावा तर गाव देखील चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल, शिक्षण चांगलं होईल त्यांचं, लोकांना रोजगार देखील चांगले मिळतील आणि बाहेर रोजगारासाठी जाणं देखील चांगलं होईल. चंद्र बघा ना किती मस्त दिसतोय, आपल्या ज्या क्लिअर नाही दिसत. आता पहिले आपण धीरेच्या मामाच्या घरी जाऊयात, थोडा हातपाय धुवून मग पुन्हा मग गणपती मिरवणूक निघालीच आहे, आम्हाला यायला उशीर झाला. मग पहिले त्यांच्याकडे जाऊया, हातपाय धुवून मग पुन्हा मिरवणूक पाहण्यासाठी येऊयात. अरे उलटी कशी केली? उलटी कशी केली? ही आहे अनुसोबत आहे ती आहे धीरेच्या मामाची मुलगीच म्हणजे सोनू. तिघं हे खेळत होते, आपलं लुडो खेळत होते, पण लुडोसाठी ते कॅरमचे सोंटे वापरत होते. <laughs> आणि या दोघांना ना धैर्य खूप हैराण करत होते. ते बघा आपण पाहू शकता किती मस्ती करते. थोड्या वेळा बाहेर आलो, तिकडे बघितलं पोरं मस्ती करत होते, हातामध्ये बॉम्ब पेटवून हवेत उडवत होते. बघा कशी कलाबाजी करत आहेत.
ये राजा, बाबा बोलवतात ते.
बघ कसं मस्त.
काय झालं?
यांना पहिला तांदूळ ठेवायचे, भात ठेवायचे.
चप्पल काढून ये ना.
पडलेल्या कचऱ्यात होते ते सगळं.
म्हणजे टाकाऊ पासून टिकाऊ बनवलं.
मग ते बनवलं असं.
अच्छा.
हे काय आता सापडणार नाही अशा मातीची मटकी.
भोपल्याचे कुठे? भोपल्याचे?
भोपल्याचे ते हे आपलं हे बनवलेलं बघा, दुधीमध्ये मूर्ती बसवलेली ती तिकडे आहे का?
ते आहे तिथे.
भाऊकडे बघ, भाऊकडे बघ. आभाळ भरले होते तू येताना, आभाळ भरले होते तू येताना, आता डोळे भरून आलेत तू जाताना. काही चुकलं असेल तर माफ कर देवा. मागच्या वर्षी तुला इथूनच निरोप दिला होता, पुढच्या वर्षी लवकर ये असे अगदी जोशाने म्हटलं होतं. तू जाता जाता आमच्याजवळ जे आठवणीचे गाठोडे ठेवून गेलास, आज त्या गाठोड्यात प्रत्येक क्षण तुझ्या येण्याची प्रचिती करून देते. या गोंधळलेल्या जगात हे गणराजा फक्त तुझाच आसरा रे.
गली के वो कोने अब सूने रह गए, जाते जाते बाप्पा कई यादें दे गए. देखने को उन्हें अखियाँ तरस रही थी, सुबह शाम आते जाते उन्हें ही ताक रही थी. ढोल ताशे बजाकर दुख दर्द ले गए, 10 दिन में खुशियों के ज़माने दे गए. गली के वो कोने अब सूने रह गए, गली के वो कोने अब सूने रह गए.
ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
देव गौरी विनायक भक्त वासस्मे नित्यमाम कामार्थ सिद्धये. प्रथम वक्रतुंडच्च एकदंत द्वितीयकम तृतीय कृष्ण पिंगाक्ष गजवंत्र चतुर्थकम. रूप तुझे मोहक सुंदर, नाव तुझे लंबोदर, पाहता ते रूप देवा होती सर्व चिंता दूर. गुण किती गाऊ देवा, यावे आम्हा आशीर्वाद देवा.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर, हे गजानन.
मित्रांनो, हा आनंद पैशाने विकत घेता येत नाही. तो अनुभवावा लागतो, जगावा लागतो, भगवंत भक्तीमध्ये तल्लीन व्हावं लागतं, सर्व टेन्शन विसरून मनसोक्त नाचावं लागतं. गावाकडची हीच सुंदरता आपल्याला शहरात पाहायला मिळत नाही. इथे पैशापेक्षा माणुसकीला महत्त्व दिलं जातं.
आपण तर पाहू शकतात इथल्या लोकांमध्ये किती उत्साह आहे. गणराजाला निरोप देताना देखील आनंदाने उत्साहाने निरोप देतात. इथल्या लोकांचा पाहुणचार करण्याची पद्धत देखील खूप निराळीच आहे. आपल्या घरातलाच माणूस समजून तिकडे लोकांना देखील स्वागत केलं जाते.
सोने की
मागच्या वर्षी तुम्हाला इथूनच निरोप दिला होता ना बाप्पा, पुढच्या वर्षी लवकर ये असे अगदी जोशात म्हटलं होतं.
मित्रांनो, विसर्जन मिरवणुकीमध्ये फुल धमाल आली. मुंबईला जाण्यापेक्षा अशा खेड्या गावामध्ये जाऊन विसर्जन बघ, आपल्याला खरंच तिकडे भगवंत सापडेल. तिकडचा आनंद, उत्साह खूप चांगला असतो. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ इकडेच थांबवतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, पुन्हा एखाद्या ॲडव्हेंचरमध्ये.
Mr. Lover, Lover, Lover. Now Mr. Lover, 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 girl. Mr. Lover, Lover, Lover. Now Mr. Lover, Lover. She call me Mr. Bombastic, tell me fantastic. Touch me on me back, she says I'm Mr. Ro.